आज मी मम्मीला सांगितलं ज्वारीचं सूप बनव. अगदी हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण फार लागतं. आणि त्याला बनवण्यासाठी रोजचंच साहित्य जिरे, लवंग, मिरी आणि ज्वारीचं पीठ आणि पाणी फक्त. तर बस ज्वारीचं पीठ जे आहे ते थोडंसं भाजून घ्यायचंय. आम्ही तेलामध्ये भाजलं, कोणी तुपामध्ये पण भाजतं किंवा कोणी भाजतही नाही. तर मग तसंच जरी तुम्ही टाकलं आणि मग थोडंसं तेल घालून त्यात थोडं जिरे, मोहरी, लवंग आणि मिरी जी आहेत, मिऱ्याची पूड टाकली तर ते अजून टेस्ट त्याच्यामध्ये छान उतरते. आणि एकच मिरची घेतली आहे. आपण भाजी नाही बनवत आहे. भाजी म्हटलं की जास्त तिखट आपण बनवतो, पण सूप म्हटलं की फार तिखट नाही आपण सूप बनवत. आणि सूप बनवताना ते जे पीठ आहे ते पीठ आधी पण पाण्यामध्ये थोडं मिक्स करून घेतलं ताकी त्याच्या गाठी नको बनायला. आणि बस सूप बनवून तयार आहे. आहा! एकदम टेस्टी.